मराठी भाषेच्या सन्मानासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही दुकाने, आस्थापने, शाळा व महाविद्यालयांच्या नामफलकांवर मराठीचा ठसा उमटवण्याचा नियम अनेकांनी पायदळी तुडवला आहे, असा गंभीर आरोप करत मनसेने जिल्हाधिकाऱ्याकडे धाव घेतली. जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत प्रशासनाला इशारा दिला. मराठीचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन उभारले जाईल. दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला होता की महाराष्ट्रातील सर्व दुकाने, आस्थापने, शाळा आणि महाविद्यालयीन ठळक अक्षरात मराठी भाषेत नामफलक लावणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र दुकान आणि आस्थापना अधिनियम दोन हजार बावीस नुसार हा नियम कायद्याने बंधनकारक आहे. कामगार विभागाने काही महिन्यांपूर्वी मोहीम सुरू केली होती, पण ती अर्धवट थांबली. परिणामी अनेक ठिकाणी पुन्हा इंग्रजी पाट्या लावल्या गेल्या आहेत. मनसेच्या तपासणीत Yavatmal शहरातील अनेक मुख्य रस्त्यांवर आजही इंग्रजी नामफलके नाम ठळकपणे झळकत असल्याचं दिसून येत आहे. हे केवळ नियमभंग नाही, तर मराठी भाषेचा अपमान असल्याचं मनसेचे मत आहे. मनसेच्या ठाम मागण्या म्हणजे तात्काळ तपासणी, शहरातील सर्व दुकाने, आस्थापने, शाळा व महाविद्यालयांची झटपट तपासणी करावी, कडक कारवाई, मराठी नामफलक नसलेल्यांवर दंड आणि कायदेशीर कारवाई करावी, जागरूकता मोहीम, व्यवस्थापकांना आणि व्यावसायिकांना कायद्याची जाणीव करून देण्यासाठी मोहीम पुन्हा सुरू करावी. प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, अन्यथा आम्ही मनसेच्या पद्धतीने यावर उत्तर देऊ आणि ते उत्तर मोठं गाजेल, असा इशारा अभिजित नानवटकर यांनी दिला आहे. या निवेदनावेळी प्रथमेश पाटील, निखिल गुज्जलवार, साईराम कावडे, तुषार काटपेलवार, दर्शन नानावरे, गौरव दरणे, विनय मताने, नवनीत सिंह, अभिषेक तरेकर यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
Yavatmal जिल्ह्यासह शहरात जेवढे पण दुकाने आहेत, आस्थापने आहेत आणि शाळा महाविद्यालय आहेत यांचे नामफलक हे मराठीत असावे या संदर्भातलं एक निवेदन दिलेलं आहे. याआधीही आम्ही एक वर्षाआधी या संदर्भात निवेदन दिले होते, परंतु त्यात थातुरमातुर कारवाया झाल्या, काही नोटिसेस देण्यात आल्या दुकानांना, आस्थापनांना, परंतु ठोस अशी कारवाई कुठेच झालेली दिसून येत नाही. आणि शहरात ठिकठिकाणी मोठे मोठे इंग्रजीचे फलक लावलेले आहेत दुकानांवर. आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की पंधरा दिवसाच्या आत हे सर्व इंग्रजीचे जे फलक आहेत जे लावलेले आहेत ते काढण्यात यावे आणि तिथे मराठीचे फलक लावण्यात यावे, अशा नोटिसेस दुकानदारांना, आस्थापनांना आणि शाळा महाविद्यालयांना देण्यात याव्या. आणि त्यांनी जर पंधरा दिवसाच्या आत हे फलक मराठीमध्ये लावले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याविरोधात तीव्र आंदोलन करेल आणि रस्त्यावर उतरून ते फलक फाडल्याशिवाय राहणार नाही.
maharashtra TV twenty-four करिता अक्रम दिवान, Yavatmal.
सुनील भाऊ वर्गणेकडून स्वातंत्र्य दिनाच्या समस्त नागरिक बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तसेच अल्लीपूर येथे युवा तडफदार नेतृत्व सुनील भाऊ वर्गणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अल्लीपूर येथे समस्त युवा मित्र परिवार.